सातत्याने असं आढळून येते की
पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की 2-3 महिन्यातच लगेच निवडणुका लागू होत्या. त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही, तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही किंवा मागणी करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही, पण आता त्याचं व्यवस्थितपणे माहिती घेऊन खरोखरीच ज्या महिला लाभार्थींना तो लाभ मिळाला पाहिजे. साधारण आमचं त्यावेळेस ठरलेलं होतं 20,000 रुपये महिना उत्पन्न म्हणजे इन्कम आहे त्याच्या आतमधल्यांना द्यायचं, असं म्हणजे 2.5 लाख रुपये वर्षाला असं ते ठरलेलं होतं. तर काही झालं, काही मध्ये कमी केले. आता जसं जसं आपण शोधतोय तसं तसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येत आहेत, त्या आल्यानंतर आपण त्याच्यातनं कमी करण्याचा प्रयत्न.
कारवाई केली जाणार आहे? कारवाई केली जाणार आहे? सरकारी कर्मचारी जे आहेत महिला, कारवाई केली जाणार आहे?
अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना.
ज्यांना गरज आहे त्यांना पैसे
अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
खरेदी देखील सध्या थांबलेली आहे शेतकरी.
त्याच्यामध्ये ऐका ना, त्यामध्ये त्यांनी पंचनामे आपण केलेले आहेत. आम्ही जिल्हा कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला की पंचनामे करून आपल्याला त्यांना मदत करायची. सगळ्या गोष्टी त्या गावात झाल्यानंतर ते तालुक्याच्या ठिकाणी येतं, मग जिल्ह्याला येतं, मग नंतर राज्याकडे येतं. जसे जसे प्रस्ताव येतील तसे तसे त्याबद्दलची पुढची कारवाई केली जाईल.
दादा, पण कांदा जो तयार आहे तो देखील खरेदी केला जात नाही नाफेडकडून.
आणि त्याच्या संदर्भामध्ये आता अचानक पाऊस आला, अचानक पाऊस आल्यामुळे ह्या समस्या निर्माण झाल्या. त्याच्यात बराचसा कांदा उत्पादकांचा कांदाही भिजला, नुकसान झालं. त्याचे नीट पंचनामे करावे लागतात. पंचनामे करून पुढच्या गोष्टी आम्ही करणार आहोत. म्हणजे पंचनामे केल्या केल्या आम्हाला तर पैशाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे, ती कुठली अडचण येऊन देणार नाही. आपण अशा प्रकारचे नैसर्गिक संकटही येतात ते गृहीत धरून बजेटमध्येच त्याची तरतूद करतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंट पण त्याच्यामध्ये आपल्याला SDRF NDRF मध्ये मदत करत असतं.
त्यांच्या वक्तव्यावर टीका होते आणि रोहित पवारांनी म्हणले की त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, फक्त कोर्ट बदलतात, कोर्टवर नजर आहे दादांची.
मी त्याच्यामध्ये मागही माणिकरावांना सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये. त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे, तो लाखाचा पोशिंदा आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आहे, आम्ही पण शेतकरी आहोत, परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या, मनात ठेवायच्या. त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची, त्याच्यामुळे असलं होतं.
महागात पडतं दादा हे.
फार महागात, मला जास्त महागात पडतंय.
शहराध्यक्ष.
शहर अध्यक्ष मी चार चार विधानसभा मतदारसंघाकरता, पूर्वकरता एक शहर अध्यक्ष, पश्चिमकरता एक शहर अध्यक्ष, दोन कार्याध्यक्ष दोन्हीकडं, असे तिघांचे आता नावं, तेच तीन तीन, ते आता आमचे चेतन तुपेंना सांगितलंय जाहीर करायला. प्रांताध्यक्षांच्याकडनं पत्रही नेमणुकांची आणलेली आहे. आता त्या सहा लोकांच्यावर जबाबदारी देऊन 10 जूनला आमचा वर्धापन दिन आहे. 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 26वा वर्धापन दिन आहे. तर 99चा विचार केला तर 25 वर्ष पूर्ण तर झालेलीच आहे. तर अशा पद्धतीचा तो कार्यक्रम आम्ही बालेवाडीमध्ये घेतोय. तर मी आज माझी अजून एक मिटिंग आहे 2 वाजता, तिकडे मला जायचं आहे. ती मिटिंग करून मग मी बारामतीला जाईल. मी उद्याच्याला पुन्हा येऊन मलाही त्या सगळ्यांची एक मिटिंग घ्यायची. काल चेतन आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी घेतलेली होती. आता ह्या पदाधिकारी नेमल्यानंतर सभासद नोंदणी, स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्यांच्या खालची हाताखालची टीम, अशा सगळ्या गोष्टी आम्ही करू.
राज्यामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संख्या, घटना वाढत आहेत. आता संभाजीनगरची एक घटना समोर आली, तिथं अशा पद्धतीने एका मुलीवर अत्याचार होत होते, तिला चटके दिले जात होते, अशा पद्धतीने आता तक्रार समोर आली. आत्ताची घटना.
मला तमाम आमच्या लाडक्या बहिणींना आणि महिला वर्गाला सांगायचं आहे की ह्या गोष्टी आपण नियम कायदे बरेचसे महिलांच्या बाजूने केलेले आहेत, पण त्या बाबतीतल्या तक्रारी केल्याशिवाय, आता तुम्हाला सांगतो, कोल्हापूरमध्ये एका महिलेला साखळदंडाने केलं आणि कुलूप घातलेलं होतं. ते जरा चार लोकांनी सांगितलं की लगेच पोलिसांनी तिथं छापा टाकला, ते त्यांना तिला सोडलं. परंतु त्यांच्या घरच्यांचं असं मला जी माहिती आहे की ते थोडंसं त्यांची परिस्थिती मानसिक ही चांगली नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी केलं होतं. पण ते आता मग मानसिक चांगली नसेल तर मनोरुग्णाचं हॉस्पिटल असतं, तिथं टाकायचं. त्याच्याबद्दलच्या पुढच्या सगळ्या गोष्टी तपास यंत्रणेला करायला सांगितलेलं आहे. आणि त्याच्यातून जे काही पुढची योग्य ती काळजी आणि खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि ज्यांनी हे चुकीचं केलेलं आहे त्यांच्यावर पण पुढची कारवाई केली जाईल.
दादा, पुण्यामध्ये काल